खटाव तालुक्यातील वरुड येथील मियावाकी जंगल परिसरात सेट्रीज सामाजिक संस्थेच्या महाश्रमदान उपक्रमाअंतर्गत वरुड ग्रामस्थ तसेच औंध शिक्षण संस्थेतील शिक्षक, विद्यार्थी यांच्या सहभागातून 10,000 वृक्ष लागवड करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेडगे, खटाव तहसीलदार बाई माने, प्राध्यापक संजय निकम, हनुमंत शिंदे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सेट्रीज संस्थेचे समन्वयक चैतन्य जोशी यांनी त्यांना मार्गदर्शन केले. नीरा नदी पात्रात पुराचे पाणी कमी झाल्याने शेळ्या व मेंढ्या चरायला गेल्या. सरडे, तालुका फलटण येथील कुरण क्षेत्रात सायंकाळी पुन्हा पाण्याचा वेढा पडल्याने तीन जण पुराच्या पाण्यात रात्रभर अडकले. मच्छीमार व प्रशासन आणि गावकऱ्यांनी केलेल्या मदतीमुळे तिघांची बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता सुखरूप सुटका केली. सोपान नारायण भंडलकर, पोपट सदाशिव चव्हाण, शंकर आप्पा घोलप हे तिघेजण शेळ्या व गुरे चरायला घेऊन गेले होते. त्यांची सुटका करण्यात आली. ऊसतोड मजूर पुरवतो असे सांगून कोरेगाव येथील एकाची 12 लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. कोरेगाव येथे दिनांक 12 जुलै 2022 ते 8 ऑगस्ट 2022 या दरम्यान दिलीप वना महाराज व दिलीप शिवाजी गोपाळ, दोघे राहणार जाधव वडगाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर या दोघे संशयितांनी 40 ऊसतोड कामगार पुरवतो म्हणून सांगून फिर्यादी उदय बळवंत जाधव, राहणार चिमणगाव, तालुका कोरेगाव यांची फसवणूक केली. पैसे देण्यास टाळाटाळ केल्यानंतर जाधव यांनी तक्रार दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची शब्द पाळणारा नेता म्हणून राजकारणात ओळख आहे. त्यांनी दिलेला शब्द पाळल्यामुळेच मी खासदार होऊ शकलो, असे मत नूतन खासदार नितीन पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी आमदार मकरंद पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष जितेंद्र डुबल उपस्थित होते. दरम्यान, भाजप नेते मदन भोसले हे राष्ट्रवादी शरद पवार गटात जात आहेत. याबाबत विचारले असता आमदार मकरंद पाटील म्हणाले, मदन भोसले हे आमचे राजकीय विरोधक आहेत. ते कोठेही गेले तरी आम्हाला काहीही फरक पडत नाही, असे आमदार मकरंद पाटील यांनी सांगितले.
कातरखटाव तालुका खटाव येथील कात्रेश्वर चौकात शॉर्ट सर्किटमुळे किराणा आणि चप्पल दुकानांना आग लागली. या आगीत दोन्ही दुकानांमधील साहित्य जळून खाक झाले. यामध्ये 16 लाखाचे नुकसान झाले. कातरखटाव दहिवडी रस्त्यालगत कात्रेश्वर चौकात दीपक नलवडे यांचे किराणा तर अतुल कनसे यांचे चपलेचे दुकान आहे. पहाटे 2च्या सुमारास किराणा दुकानात शॉर्टसर्किट होऊन आग लागली. याची धग शेजारी असणाऱ्या चपलाच्या दुकानाला लागल्याने त्या दुकानानेही पेट घेतला. मुसळधार पावसाने कृष्णा नदीला आलेल्या पाण्याच्या प्रवाहाने पेरले तालुका कराड येथील शेतकऱ्याची नदीपात्रालगतची जवळपास 3.5 एकर शेती जमीन वाहून जाण्याबरोबरच नदीतील 7.5 व 10 HPची मोटार, पाईप, केबल, लोखंडी पाईप आदी साहित्य वाहून गेले. यामध्ये शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दरम्यान सदर घटनेचा गाव कामगार तलाठी यांनी पंचनामा केला असून शासन स्तरावर याची तात्काळ नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी पेरले येथील शेतकरी उमेश कदम यांनी केली आहे. श्रावण महिना सुरू झाल्यानंतर महाबळेश्वरमध्ये पावसाने काही काळ विश्रांती घेतली होती. मात्र आता जसजसा श्रावण महिना अखेरीस लागला आहे तसतसा पावसाचा जोर पुन्हा वाढला आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. हवामान विभागाने सरासरी इतका पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला होता. मात्र महाबळेश्वरमध्ये आत्ताच सरासरी पूर्ण झाली आहे. महाबळेश्वरमध्ये 216.48 इंच पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे यंदा 21.27 इंच अधिक पावसाची नोंद झाली आहे. तासगाव हद्दीत येरळा नदी पुलावरून सोमवारी दुपारी वाहून गेलेल्या पिंपवडे बुद्रुक तालुका कोरेगाव येथील पती-पत्नीचा शोध मंगळवारी सुरू होता. मात्र त्यात अपयश आले. दत्तात्रय उत्तम पवार व रेखा दत्तात्रय पवार असे त्यांचे नाव आहे. आईचे निधन झाल्यानंतर अंत्यविधीसाठी दोघेजण शनिवारी तासगावला आले होते. सर्व विधी उरकून ते पिंपवडे बुद्रुक गावाला जाताना येरळा नदी पुलावरून वाहणाऱ्या पाण्यातून दुचाकीसह वाहून गेले होते. एनडीआरएफच्या पथकाने शोध घेतला, मात्र अद्याप यश आलेले नाही. सातारा तालुक्यातील उरमोडी धरण पात्रात पाण्याची आवक वाढल्याने उरमोडी धरणाचे चारही वक्र दरवाजे उघडण्यात आले आहेत. उरमोडी धरण 98.61% भरले असून प्रकल्पात 9.28 TMC इतका पाणीसाठा झाला आहे. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केल्याने नदीला पूर आला असून पूल पाण्याखाली गेले आहेत. परळी, कास, सांडवली, अलवडी परिसरात सध्या पावसाचे प्रमाण जास्त असल्याने उरमोडी धरण पात्रात पाण्याची आवक वाढली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जिल्ह्यातील 7,09,000 लाभार्थी पात्र ठरले आहेत. कराड तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न मार्गी लागला असून 8 दिवसात शासनास प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. उरुल तलावाचे काम ठेकेदाराने 8 दिवसात सुरू न केल्यास फौजदारी कारवाई करणार, असा इशारा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिला. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विकास कामाचा तसेच सरकारी योजनेचा आढावा त्यांनी घेतला. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी उपस्थित होते. कराड दक्षिणच्या डोंगरी भागात भुरभुशी, गोटेवाडी, मुट्टलवाडी, आचरेवाडीसह परिसरात गेल्या आठवड्यापासून बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. भुरभुशी येथे शिवाजी देऊळगे यांच्या गोठ्यातील गायीच्या वासरावर बिबट्याने हल्ला केला. ग्रामस्थांच्या प्रसंगावधानाने या बिबट्याला धुडकावून लावण्यात यश आले. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गतवर्षी पावसाअभावी खरीप हंगामातील उत्पादनात मोठी घट झाली होती, तर यावर्षी याउलट परिस्थिती निर्माण झाली असून सातत्याने कोसळणाऱ्या धो-धो पावसामुळे माण तालुक्यातील खरीप हंगामातील भुईमूग, सोयाबीन ही पिके कुजू लागली आहेत, तर हातातोंडाला आलेले घेवडा, मूग यासह कडधान्याच्या शेंगांना जागेवरच कोंब येऊ लागले आहेत. त्यामुळे शेतकरी या नुकसानाने हवालदिल झाले आहेत. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार कायम सुरू असल्याने धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. धरणात सध्या 102.65 TMC पाणीसाठा झाला आहे. धरण पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी 2 TMC पाण्याची गरज आहे. सततच्या पडणाऱ्या पावसामुळे नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पेन्शन योजनेसाठी राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांनी 29 ऑगस्टपासून बेमुदत संपाचा इशारा दिला, पण मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक झाल्यानंतर संप पुढे ढकलण्यात आला. याबाबत आता 4 सप्टेंबरला पुढील निर्णय घेण्यात येणार आहे. त्यामुळे सध्यातरी कर्मचारी संपात सहभागी होणार नाहीत. सातारा जिल्ह्यातील सुमारे 27,000 कर्मचारी कामावर येणार आहेत. बचत, काटकसर आणि नेटके नियोजन याद्वारे अजिंक्यतारा साखर कारखाना प्रगतीपथावर पोचला आहे. संस्थेची प्रगती आणि सभासद शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती हे स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांचे स्वप्न साध्य झाले असून सभासद, शेतकरी आणि कामगार यांच्या अनमोल सहकार्यामुळेच कारखान्याच्या प्रगतीचा आलेख चढता राहील, असे प्रतिपादन कारखान्याचे मार्गदर्शक संचालक आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथील पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ कराडला काँग्रेसचे ठिय्या आंदोलन.